हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या आपल्या मित्रांचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? झालं मित्रांनो आपलं मगाशी जेवण. जेवण झालं. आपल्या गावात होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. तिकडं पण नाही गेलो, थोडंसं आपलं थांबलो होतो. आता ओळखीचं होतं आपलं ते साहेब म्हणल्यानंतर थांबलो होतो, कारण की निमगाववरनं येताना त्यांची आणि माझी गाठ संगच पडली होती आणि आपली गाडी फुटली होती. आपल्या गाडीला काय लाईट नव्हती म्हणल्यानंतर मग ती चला म्हणलं माझ्या गाडीच्या लाईटीच्या उजेडीवर म्हणलं उजेडाला चला म्हणलं सर तुम्ही पुढं, म्हणलं हाय मी तुमच्या मागंच. नाही नाही म्हणलं चला संगत जाऊ म्हणलं, गाडीला नाही लाईट, कसं काय झालंय असं म्हणलं. झालंय आता काय सांगायचं तुम्हाला म्हणलं, काय सांगायचं आता, समधी घरातली कोरोनापर सांगत बसता का भावा बहिणीनं? होय झालं म्हणलं टेन्शनच्या भरात, कारण की कसं आहे ग्रहमान फिरल्यानंतर म्हणलं सरतं पुरतं फिरतं. आता त्यांना बी सर्व गोष्टी आपल्या माहीत आहेत त्या, आपण कसं आहे, कसं आपली वागणूक आहे, कशी म्हणजे आपण पहिल्यापासून कसं लहानाचं मोठं झालो, परत त्याला कशी आपण मिळवली होती, प्रगती केली होती. हड हड कुत्रं काय करताय, चपल्या नेऊन कुठं बी नेऊन टाकतंय. तर चपल्या ठेवल्या ते आता काही झोप पण येत नाही भावा बहिणींना, रात्रा डोळ्याने काढतो मी तर. आणि सकाळ सकाळ पहाटे झोप लागते, पण झोप काय पूर्ण होते का? असते तर विचार डोक्यात आपलं, होतं कसं, झालं कसं. ह्या 2 वर्षात समजा बेबूड झाला. पहिलं आपण राहत होतो कसं हसून खेळून राहत होतो, समजा बघून सर्व करून व्यवस्थित होतं. पण कसं आहे, एकदा ढासळायला सुरुवात झाल्यानंतर सरती पुरतं ढासळायला सुरुवात होते. त्यात समजा इतकी बेकारी झाली की भरपूरच बेकारी झालेली आहे. आपलं म्हणायचं कोण हे आपलं म्हणायचं लागीचं राहिलंच नाही. कुणाला आपलं म्हणायचं? आता ज्या वेळेस आपल्यापाशी असतं त्यावेळेस कसं असतं, गुळाला मुंगळं चिकटलेलं असतात. आणि ज्या वाईट परिस्थितीत जे माणूस असतो ना त्याची मग सर्व काही संगत सोडत असते. तर त्याच्यामुळं आपल्याला पण कोणाची संगत नको किंवा काय नको. त्यावेळेस भरपूर मित्र खोत्र गण गोत मिळायला लागल्यावर समद काय जवळ असतं.
पण ज्या वेळेस आपल्यापासून एवढं पण मिळू शकत नाही ना, त्यावेळेस कुणी आपल्यापाशी थांबू शकत नाही. आणि सत्य ही सत्यच आहे. मग माणूस कसं असतं, ते दिवस आठवले की माणूस टेन्शनमध्ये राहत असतो, सारखा विचार करत असतो. आज मी पण डोळ्याने राती काढतोय म्हणजे माझ्या बी मागं काहीतरी आहेत झालेल्या गोष्टी, तर सर्वच आहेत त्या. आणि ह्यातून भरपूर मी तर सण करत आलोय, कोणी सण केलं नाही असं नाही, सर्व सण करते ती. वेळ आल्यानंतर सण पण करावं लागतं, त्यातून पुढं निघायचा प्रयत्न करायचा. आणि त्यातून एक आपण चांगला रस्ता धरला म्हणल्यानंतर 100% तर आपण कुठं नाही कुठं जाणारच आहे आणि करणारच आहे. आता हाय आपलं तुपलं म्हणायला असतं, पण आता कशी आहे समधी बेबा फटाकल्यासारखं झालं ना समजा. कसं आहे, जी ती ज्याच्या त्याच्या मनाची मालक झाली, जी ती सर्व जी ती हुशार ज्याच्या त्याच्या मनाची आहे ती, त्याच्यामुळं आपलं गेलं तर गेलं, आपण त्यातून बी काय अर्धीत आपण खुश आहे. आपल्याला लयची आशा आपण केली नाही आणि एकीची आशा आपण कधी केली नाही. ते आपल्याला अर्धे मिळले तरी त्यातलं चार चार घास खाऊन तर आपण काय आनंद खुशीत राहणारच आहे. आणि कसं असतं, दाब दडापा द्यायला कोण नाही कोण मोठं घरात असावा, पण दाब दडापा द्यायला आता आपल्यात कोण मोठं म्हणायला राहिलेलंच नाही. आणि मोठं म्हणायचं कोणाला, मोठं म्हणायचं काय गरज पण नाही, मोठं म्हणायला राहिलंच नाही कोण. आणि कसं आहे, कोणाला सांगाय शिकवायचं ही तर आता आपलं तर म्हणजे नाहीच, कारण की सर्व गोष्टी जी घडलेल्या आहेत त्या ते माझ्यामुळं झालेल्या आहेत त्या. त्याच्यामुळं आपण तर कोणाला सांगून शिकवून कोण आपलं ऐकल नाहीच ऐकू शकत, त्याच्यामुळं आपण सांगायचं नाही. आणि किती जरी केलं तरी आपण चुकीचं ठरतोया. मस्त करायचा तेवढा प्रयत्न करतोया, मग ज्याच्या नाही त्याच्या प्रसंगात दुःखात जातोया, पण कोण आला म्हणत नाही, कोण गेला म्हणत नाही. त्याच्यामुळं कसं आहे, आपलं आपलं आता आपल्याला पण मनदट करून राहावं लागेल. कारण की कसं आहे, जी काय गोष्टी आहेत त्या त्या आपल्याला पार पाडायच्या त्या. आणि घरचा प्रमुख म्हणजे कसं आहे, मी आहे कारभारी खरंच नसावा बरं का घरात, म्हणून कारभारी नसावा. कारभाऱ्याच्या मागे किती जरी टेन्शन असलं ना तर कारभाऱ्याला हसत राहावं लागतं. ते मनात विचार करत त्याने बसायचा, तर समद्याला खुश ठेवायचा प्रयत्न करायचा, ही गोष्टी असते. तर पण लेकरं झोपलेली आहे ती, पिंकी झोपली, पोरं झोपली. मी बसतो असा निसतात तिथं बेताडाला टेकून, नाही तर तो तिथं बाहेर चटई हाताळली आहे, तिथं उशी, तिथं आपलं निवांत पडायचं बघा. झोप पण येत नाही, गरम पण घरात होतं म्हणल्यानंतर आपलं तिथंच पडायचं. आणि वनवाशाला बारा बुद्या म्हणते ती एक खरं गोष्ट कळाली बरं का. कारण की आपल्या अगोदर म्हणायची म्हणजे लोक म्हणते तीच, अजून पण म्हणते ते, म्हणत होते नाही म्हणते ते पण, आणि म्हणत राहणार पण, वनवाशाला बारा बुद्या असते ते. कारण की वनवाशाला सांगायला गेलं म्हणजे वनवासी स्वतःचं खरं करत असते कुठलं जरी झालं तरी. कारण की ती मनाचा मालक होत असतो आणि मनाचा मालक होत असतो म्हणजे ती समजा त्याला वाटतं की माझ्या हातात समजा कारभार असते, त्याच्यामुळं ते मनाचा मालक असतो म्हणजे ती कुणाला कुणाच्या ऐकण्यात राहू शकत नाही, राहू शकत नाही. सांगितलं तरी वरिष्ठ जरी असला, लहान असला किंवा मोठा असला, कारण की त्याचं आपलं तुपलं म्हणजे मोठं जे आहे ते घरातलं गटप्रमुख गेल्यानंतर आपला जे करता धरता आहे तीच गेल्यानंतर मग त्याला काय कोणाचं घेणं कोणाचं देणं कोणाचा दापण कोणाचा दडपा, या अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळे एकामेकाला साथ देणं हे आता आपल्यालाच करावं लागेल. आणि कसं आहे, ह्यातून बी विश्व निर्माण करायची आपल्यापाशी अजून पण ताकद आहे आणि ती करणार पण मित्रांनो मी. कारण की कसं आहे, आपल्या अडचणी आपल्याला दूर करायच्या आहे, ते कोण आपल्याकडे येणार नाही दूर करायला. जे कुठलं संकट आहे ते आपल्याला आहे, ती काय कोणी वाटून घेऊ शकत नाही. जी काय वेदना आहे ते ती फक्त बाहेरनं सांगतेली सांगतेली, पण ज्या वेदना मला होणार आहेत ती माझी मला सहन करावं लागणार आहेत. मला ह्यात कोण नुसतं आधार देतील, मानसिक आधार, पण सहन करायला मलाच लागणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला भरभक्कमपणे थांबावं लागणार आहे. आणि कसं आहे, मी तर आता विषय असा केला आहे की मी फक्त माझ्या कामानिमित्तानंच घरात बाहेर सोडतो. घर की आपलं काम, आणि काम नसलं की आपलं निवांत घरी बसायचं, ही आपलं डोक्यात ध्येय आहे फक्त आता. आणि कोणाला मी लय जास्त बोलत पण नाही, गावात पण आपलं लय बसत नाही. आपलं घर भलं आणि आपण भलं. आपल्या मागे जे आहे ते त्यांचं आपल्याला निवारण करावं लागणार आहे. कारण की आपण जन्माला आणल्यात म्हणल्यानंतर लोकांच्या जीवावर तर आपण सोडू शकत नाही, आणि लोकांच्या जीवावर सोडायला लोक पोटभर त्यांना खाया घालणार पण नाही ती. कारण की आता दिसण्यावनी समध्यांच्या दिसतंय कसं घरचं अंगण कळा धावतं म्हणते ते का नाही, तसा विषय आहे आता. त्याच्यामुळं आपणच सुधरून राहिलेलं परवडल. कुणी असू नसू काय त्याचा आपल्याला, आपण बी आता लोकांसारखं करावं लागेल. आपली आपल्याला गरिबी चतकोर मिळो कोर मिळो, त्यात आपलं खुश राहण्याचा प्रयत्न करायचा. आपण मोठ्याची आशा कधी केली पण नव्हती आणि करणार पण नाही. आणि जर असेलच त्याच्या मनात तर ते काय दिल्याशिवाय राहणार नाही. चला, आता काय लय बोलण्यात अर्थ नाही मित्रांनो. उद्या आपल्याला लई इमर्जन्सी काम आहे, ते करायला जायचं आहे. चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.